मालवण कासारटाका येथील वर्षा पर्यटन दोघा तरुणांच्या जीवावर बेतल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली. ओहळातील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या दोघा तरुणांपैकी एकाला वाचवण्यात यश आले असून दुसऱ्या तरुणाचा शोध सुरू आहे. अणाव येथील MIT कॉलेजचा 10 ते 12 युवकांचा ग्रुप कासारटाका येथे वर्षा पर्यटनासाठी आला होता. दुपारी पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटला. जेवल्यानंतर बाजूलाच असलेल्या ओहळामध्ये हात धुत असताना सोमेश पाटकर, सुदाम देऊलकर हे दोन युवक पाण्यात पडले. पाण्याच्या जोरदार प्रवाहाने हे दोघेही पुढे जाऊ लागल्याने उपस्थित असलेल्यांनी आरडाओरड केली. त्यामुळे सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र पाण्याच्या प्रवाहाने ते पुढेच जात होते. दोघांची सर्वत्र शोधमोहीम राबवण्यात आली, मात्र दोघेही सापडून आले नाही. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांना पाचारण करण्यात आले. दरवर्षी त्या ठिकाणी कोणती ना कोणती घटना घडत असल्याने पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकाही घटनास्थळी पोहोचली, मात्र तरीही दोघांचा पत्ता लागत नव्हता. अखेर काही अंतरावर सुदाम झाडाला लटकलेल्या स्थितीत आढळला. उपस्थित ग्रामस्थांनी त्याला पाण्याबाहेर काढले. सुदैवाने सुदाम बचावला, मात्र सोमेशाचा ठावठिकाणा लागला नव्हता. त्यामुळे मालवण ग्रामीण रुग्णालयातून गेलेली रुग्णवाहिकाही माघारी परतली. सायंकाळी उशिरा ग्रामस्थ पोलीस यांची आंबेरी येथेही शोध मोहीम सुरूच होती.